Bhudargad तालुक्यातील आदमापूर येथील प्रसिद्ध सद्गुरू बाळूमामा मंदिर व परिसराची स्वच्छता राणादा युवा विकास फाउंडेशनतर्फे करण्यात आली. नव्याने स्थापन झालेल्या या संस्थेनं सामाजिक कार्यात पुढाकार घेत मंदिर परिसर स्वच्छ व नीटनेटका केला आहे.
आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामा मंदिर व परिसर, उड्डाणपुलाखालील भाग तसेच मुख्य रस्ता येथे राणादा युवा विकास फाउंडेशनच्या तर्फे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. फाउंडेशनचे अध्यक्ष राणादा विकास पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहानं यामध्ये भाग घेतला. दर अमावस्ये व रविवारी भाविकांच्या गर्दीमुळे या परिसरात नकळत कचरा साचला जातो. त्याची वेळीच विल्हेवाट लावण्याची गरज ओळखून फाउंडेशनच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमुळे मंदिर व परिसर पुन्हा एकदा स्वच्छ, नीटनेटका आणि सुंदर झाला असून ग्रामस्थ व भाविकांनी या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केलं आहे. बाळूमामा देवस्थान मंडळाने देखील या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. वैभव कांबळे, संभाजी कांबळे, अवधूत, स्वप्नील, यश, कृष्णा खापरे, किरण पाटील, प्रकाश पाटील, गोऱ्या आदी कार्यकर्त्यांनी मोलाचं सहकार्य या उपक्रमामध्ये केलं. स्वच्छतेसाठी समाजानं पुढाकार घेतल्यास मंदिर परिसर नेहमीच स्वच्छ राहील असा विश्वास संस्थापक अध्यक्ष विकास पाटील यांनी व्यक्त केला आहे.